नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी आषाढी एकादशी स्पेशल कुरकुरीत अशी साबुदाणा वड्याची रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, बऱ्याचदा काय होतं ना, जेव्हा आपण साबुदाणा वडा बनवतो तेव्हा तो तेलामध्ये फुटतो. कधी कधी खूप तेलकट होतो किंवा कधी कधी अजिबात कुरकुरीत होत नाही. असं काही तुमच्याबरोबर होत असेल तर आज मी तुम्हाला साबुदाणा वडा अगदी जास्त वेळ कुरकुरीत राहावा यासाठी एक छान ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे तुमचा साबुदाणा वडा अगदी बऱ्याच काळपर्यंत छान कुरकुरीत राहील. त्याचबरोबर इथे आपण साबुदाणा वड्याबरोबर लागणारी मस्त अशी चटणी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या साबुदाणा घेतला. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील सर्व पाणी काढून टाकले. त्याचबरोबर साबुदाण्याच्या वर अर्धा इंच राहील इतपत त्यामध्ये पाणी घातले. त्यावर झाकण ठेवून साबुदाणा पाच ते सहा तास भिजवून घेतला. अशा प्रकारे अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा आपला साबुदाणा भिजला की आपला साबुदाणा वडा अजिबात तेलकट होत नाही. साबुदाणा वडा बनवताना बटाटे किती घ्यायचे हा प्रत्येकालाच पडलेला प्रश्न असतो. तर वजनी जेवढा साबुदाणा घेतला त्याच्या निम्मे आपल्याला इथे बटाटे घ्यायचे आहे. इथे आपण बटाटा उकडून त्याची साले काढली. अशा प्रकारे उकडलेला बटाटा आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उकडलेला बटाटा किसून घातल्यामुळे साबुदाणा वड्याला बाइंडिंग छान येते. त्याचबरोबर वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी मुलायम असा आपला साबुदाणा वडा तयार होतो. चला तर बटाटे किसून झाले आहे, यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतल्या, त्या यामध्ये घातल्या. त्याचबरोबर इथे मी दोन वाटी साबुदाण्यासाठी दीड वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे भाजून त्याचा जाडसर कूट तयार करून घेतला, तो यामध्ये घातला. त्याचबरोबर यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर व अर्धा चमचा जिरे घातले. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घातले. इथे आपण अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये एक चमचा साखर घाला, त्यामुळे साबुदाणा वडे चवीला खूपच भारी लागतात. हे सर्व साहित्य आपल्याला हाताने अगदी छान एक ते दोन मिनिटे एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर हाताला थोडे तेल लावायचे व थोडे थोडे मिश्रण घेऊन हातावर अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचे व अशा प्रकारे थोडासा दाब देऊन वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठे ज्या आकारामध्ये वडे आवडत असेल त्या आकारामध्ये वडे बनवले तरी चालतात. आपण या पद्धतीने अगदी किंचित जाडसर असे वडे तयार करून घेतले. मंडळी, आषाढी एकादशी निमित्त आईने मला ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि जाते दिले. हे जाते तिने स्वतः बनवले आहे. म्हटलं रेसिपीच्या निमित्ताने तुमचेही विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन होईल. अशा पद्धतीने सर्व वडे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. चला तर वड्याबरोबर लागणारी मस्त अशी चटणी कशी बनवायची ते पाहूया.
यासाठी एक मिक्सरचे भांडे घ्यायचे. इथे मी थोडे खोबऱ्याचे काप करून घेतले, ते यामध्ये घातले. तुमच्याकडे जर ओले नारळ असेल तर ते यामध्ये घाला. ओल्या नारळाची चटणी चवीला खूपच भारी लागते. चार हिरव्या मिरच्या यामध्ये घातल्या. त्याचबरोबर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे यामध्ये घातले. अर्धा चमचा साखर यामध्ये घालायची, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घातले. त्याचबरोबर दोन चमचे दही यामध्ये घातले. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, ती यामध्ये घातली. अगदी थोडे पाणी घालून चटणी आपल्याला मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. तयार केलेल्या चटणीवर आपण फोडणी घालणार आहोत. यासाठी पॅनमध्ये थोडे तेल गरम केले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. अशा प्रकारे हळूहळू ही फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा वड्याबरोबर लागणारी अगदी मस्त आणि खमंग अशी आपली चटणी तयार झाली आहे. फोडणी घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. मस्त अशी चटणी तयार झाल्यानंतर साबुदाणा वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये थोडे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की तयार केलेले साबुदाणा वडे हळूहळू यामध्ये सोडायचे. मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. वडे तळून घेत असताना गॅसची फ्लेम जास्त कमी करायची नाही व जास्त मोठीही करायची नाही. संपूर्ण वडे आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. एका बाजूने वडे तळून झाले की दुसऱ्या बाजूने उलटे करून घ्यायचे. दोन्ही बाजूने अगदी छान तांबूस रंग येईपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. वडे तळून घेत असताना यामध्ये जास्तीचे वडे सोडायचे नाही. अगदी पाच ते सहा वडे यामध्ये सोडायचे. जास्त वडे यामध्ये सोडले तर तेल थंड होऊन आपले वडे तेलकट होऊ शकतात. वडे तळून झाल्यानंतर अशा प्रकारे एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा कागदावर काढून घ्यायचे. पहिली बॅच तळून झाली की त्यामध्ये दुसरे वडे सोडायचे. त्याचबरोबर दुसरे वडे सोडताना आधी थोडे तेल गरम करून घ्यायचे, नंतर यामध्ये वडे सोडायचे. त्यामुळे साबुदाणा वडे अजिबात तेलकट होणार नाही आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतील. सर्व साबुदाणा वडे तळून घेतल्यानंतर अशा प्रकारे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. त्यामुळे त्यातील थोडेफार जे जास्तीचे तेल राहते ते निघून जाते. त्यामुळे आपले साबुदाणा वडे कुरकुरीत तयार होतात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात. तुम्ही पाहू शकता अगदी खमंग आणि कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार झाले आहे. त्याचबरोबर अगदी अप्रतिम साबुदाणा वड्याची चटणी आपण इथे बनवली आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही साबुदाणा वड्याची आणि चटणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आषाढी एकादशी अगदी जवळ आली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सर्वांनी या आषाढी एकादशीला कुरकुरीत असे साबुदाणा वडे बनवा व त्याबरोबर लागणारी चटणी बनवा. अशा प्रकारे साबुदाणा वडे बनवताना जर आपण छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर अगदी खमंग आणि कुरकुरीत असे साबुदाणा वडे तयार होतील. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.